नमस्कार, मी डॉक्टर अभिमन्यू टकले. तर या ठिकाणी आज आपलं जे काही साहित्य संमेलन, पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलन दिनांक चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. आणि या ठिकाणी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये श्री सिद्धारूढ बेडगनूर सर या साहित्य संमेलनाचे संयोजक आहेत आणि त्या ठिकाणी आपण वार्तालाप करण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी आज बोलवलेलं आहे. तर मी त्यांना थोडक्यामध्ये काही प्रश्न विचारणार आहे. बेडगनूर सर, नमस्कार.
नमस्कार.
तर या ठिकाणी जय मल्हार.
जय मल्हार.
तर बेडगनूर सर संयोजक आहेत आणि ते शिक्षकही आहेत आणि संस्थानिकही आहेत आणि पहिल्या साहित्य संमेलनापासून ते आपल्या साहित्य संमेलनामध्ये अगदी सक्रिय सहभागी असतात. बेडगनूर सर, आपण यावर्षी संयोजक आहात, तर मग आपली भूमिका कशी कशी आहे, काय काय आहे, आपण नियोजन काय काय केलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्यावी आणि ही माहिती सर्व आपल्या प्रेक्षकांना, साहित्य संमेलनाच्या रसिकांना आपण सांगावी अशी मी आपल्याला थोडक्यामध्ये विनंती करतो.
हो. चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी या तारखेला संत बाळूमामा मंदिर बेलाटी या ठिकाणी आपण आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचं यावर्षी आयोजन केलेलं आहे. त्या मंदिराच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी दर रविवारी मोठ्या प्रमाणात भक्तजन दर्शनासाठी येत असतात. धनगर समाजातली संख्या ही जास्तीत जास्त असल्यामुळं धनगर समाजातल्या लेखक, कवी आणि इतरही क्षेत्रातल्या सर्वच लोकांना हे आदिवासी धनगर साहित्य संमेलन समजावं आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत हे आदिवासी साहित्य संमेलन पोहोचावं म्हणून आम्ही त्या जागेची निवड केलेली आहे. जवळजवळ दहा ते वीस हजार माणसं या कार्यक्रमाला येतील असा आमचा मानस आहे. त्या दृष्टीने तयारी केलेली आहे. त्या मंदिराच्या उत्तरे उत्तरेला भव्य असा एक सभामंडप उभा केलेला आहे, ग्रंथदालन उभा केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित असण्यासाठी सबंध महाराष्ट्रातले धनगर समाजातले नव्हे, धनगर समाजातले सोडून इतरही समाजातले काही लेखक, काही कवी, काही राजकीय नेत्यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्या सर्वांची व्यवस्था दोन दिवसासाठी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहोत. शिवाय भोजनाची व्यवस्था आहे. त्यानंतर समारोपाच्या कार्यक्रमाच्या दिवशी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ग्रंथदिंडीने आमच्या या साहित्य संमेलनाची सुरुवात आम्ही दिनांक चोवीस तारखेला सकाळी आठ वाजता या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करणार आहोत. या उद्घाटन सोहळ्याचे मुख्य अतिथी आहेत तत्कालीन माननीय संरक्षण मंत्री माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आमच्या या साहित्य संमेलनाचं उद्घाटन आम्ही करणार आहोत. त्यांच्याबरोबरच दिलीप माने साहेब आहेत, कुलगुरू साहेब आहेत आणि या भागातले खासदार, आमदार आणि नेतेगण शिवाय प्राध्यापक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा असा पैलू या ठिकाणी असणार आहे की या साहित्य संमेलनाच्या दिंडी सोहळ्यामध्ये सोलापूर शहरातले काही लेझिम तापा आहेत, काही नृत्य ताफा आहेत, काही ढोल ताफा आहेत, गजीनृत्याचे प्रकार आहेत, ओव्यांचा कार्यक्रम असणार आहे. या सर्व कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून हे नियोजन हे झालेलं आहे. अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा मोठ्या प्रमाणात करून नंतर आम्ही मुख्य जो आमचा व्यासपीठ आहे, व्यासपीठाचं उद्घाटन माननीय कुलगुरू साहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू साहेब यांच्या हस्ते आम्ही ते करणार आहोत आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रमाची सुरुवातही होणार आहे. या दिवशी दोन प्रकारचे परिसंवाद ठेवलेले आहेत. या परिसंवादासाठी मुख्य अतिथींना बोलवलेलं आहे. परिसंवादानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचा या ठिकाणी सोहळा असणार आहे. दुसऱ्या दिवशी काव्यसंमेलन आहे. त्यानंतर एक करमणुकीचा एक काहीतरी एखादा कार्यक्रम असावा म्हणून गजीढोल, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतरही काही चांगले कार्यक्रम या दिवशी असणार आहेत. आणि आणखी दोन परिसंवाद शेवटच्या दिवशी म्हणजे दिनांक पंचवीस तारखेला होणार आहेत आणि शेवटी हा समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
बरोबर. तर या ठिकाणी आताच थोडक्यामध्ये श्री सिद्धारूढ बेडगुणा सर, आपल्या साहित्य संमेलनाचे संयोजक, यांनी थोडक्यामध्ये आपल्याला साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाबद्दल माहिती दिलेली आहे. तर आता मी त्यांना एक प्रश्न विचारतो सिद्धारूढ सर, की आपलं नियोजन कुठपर्यंत आलेलं आहे आणि आपल्या नियोजनाची तयारी किंवा संमेलनाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि ते कधी पूर्ण होईल?
नियोजन जवळजवळ होत आलेलं आहे. शेवटचे आता दोन तीन दिवसच आमच्या कार्यक्रमाला राहिलेले आहेत. आजच्या तिथीला जवळजवळ पूर्ण कार्यक्रम चॉकआउट झालेला आहे, त्याचं नियोजन पूर्ण झालेलं आहे आणि या कार्यक्रमाची ठरल्याप्रमाणे वेळेनुसार आम्ही तो कार्यक्रम सुरू करणार आहोत. धनगर समाजातील जे काही साहि साहित्य जे आहे आजपर्यंत ते साहित्य मौखिक स्वरूपातच उपलब्ध आहे, लिखित स्वरूपात झालेलं नाही आहे किंवा त्याचं लेखन फारसं म्हणावं तसं झालेलं नाही आहे. आम्ही आमच्या धनगर बांधवांना असे आव्हान करतो, लेखक, कवी, वार्ताहर, वृत्तपत्र लेखक या सर्वांना, सर्व लेखकांना अशी आमची विनंती आहे की तुम्ही देखील आपल्या धनगर समाजाच्या संस्कृतीबद्दल, धनगर समाजातल्या महापुरुषाबद्दल, धनगर समाजातल्या इतर काही साहित्याबद्दल आपण लेखन करावं आणि ते साहित्य जगाच्या समोर येण्यासाठी, भारतातल्या तमाम लोकांच्या समोर येण्यासाठी म्हणून हे साहित्य संमेलनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या संयोजनाची तयारी जवळजवळ आता पूर्ण होत आलेली आहे. आता आम्ही उद्घाटनाच्या सोहळ्याचीच आम्ही सध्या वाट पाहत आहोत.
ठीक आहे सर. तर अशा तऱ्हेने आपल्याला थोडक्यामध्ये आपले संयोजक माननीय सिद्धारूढ बेडगुनार सर यांनी साहित्य दोन दिवसाच्या साहित्य संमेलनाची आणि नियोजनाची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. सर, या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आम्ही आपलं स्वागतही करतो आणि आभारही मानतो आभारही मान आभारही मानतो. तर या ठिकाणी साहित्य संमेलन नक्कीच आपल्या संयोजनाच्या खाली उत्कृष्टरित्या पार पडेल अशी सदिच्छा व्यक्त करून आपण आपला वार्तालाप वार्तालापाला पूर्ण विराम देऊया. नमस्कार.
जय मल्हार.
धन्यवाद.